मला जोडून एक नम्र विनंती करतो, बाबा आपापल्या नेत्यांना एक साकडं घाला. का घाला? तर उद्या लोकसभा आहे, उद्या विधानसभा आहे, तर या विधानसभेला आणि या लोकसभेला सातारकर कुठं वैतागू नये आणि याचा कुठंतरी जनमतावर परिणाम होऊ नये आणि याचा उद्रेक होऊ नये, म्हणून मी आज पोटतिडकीनं सांगतो, या सगळ्यांची नावं घेतली तर यांनी आपापल्या नेत्यांना साकडं घालावं. आणि तुमच्यात खरोखर हिंमत असेल आणि जर खरोखर तुम्ही लय हुशार नगरसेवक असाल, 10-10, 20-20, 30-30 वर्ष राजकारण केलं असेल तर खरंच यांना एक करायचा प्रयत्न करा तुम्ही. माझी अशी हात जोडून विनंती आहे. आणि जर हे फक्त तुमच्यामुळे होतंय सगळं, हे लक्षात ठेवा. का तर मान्य आमदार साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आणि खासदारांनी देशाचं नेतृत्व करावं, अशा सगळ्या सातारकरांची इच्छा आहे. पण ह्या तुमच्या नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना वैतागून हे दोघे भाऊ भाऊ ताटातूट झाले आहे, तर हे लक्षात ठेवा. पण मी लहान आहे वयाने, तुम्ही वडील झाले आहात, मी काय त्यांना बोलू शकत नाही, पण मी आपलं पोटतिडकीने इथं मनोगत व्यक्त करतो आणि सांगतो, अध्यक्ष भाजपवाल्यांना मला माफ करा, हे सभागृहात विषय मांडण्यासारखा नव्हता, पण तुम्ही समजून घ्या, मी सभागृहात विषय मांडला, पण मी आज यांना बोलू शकत नाही, पण मी आपल्या यांना छोटासा एक संदेश देऊ शकतो तुम्हाला आणि माझ्या आदरणीय दोन्ही देवांना की बाबा तुम्ही दोघं हे तोंड बंद करतो.